आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्यातील महसूल प्रशासन गतिमान करण्यासोबतच अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या लोकाभिमुख कार्यशैलीला प्रोत्साहन मिळावं यासाठी राज्यातील एकशे पंचवीस उपजिल्हाधिकाऱ्यांना निवड श्रेणी देण्याचा निर्णय घेण्यात आला असून यातील ऐंशी अधिकाऱ्यांचा अतिरिक्त जिल्हाधिकारी होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या शंभर दिवसांचा निर्णय धडाक्यातील या महत्त्वपूर्ण निर्णय असून गेली आठ नऊ वर्ष हा निर्णय रखडला होता. खादी कारागिरांचं वेतन येत्या एक एप्रिलपासून वीस टक्क्यांनी वाढवण्याची घोषणा खादी आणि ग्रामोद्योग मंडळाचे अध्यक्ष मनोज कुमार यांनी केली आहे. आज ते नवी दिल्लीत वार्ताहरांशी बोलत होते. गेल्या अकरा वर्षांमध्ये सरकारनं खादी कारागिरांचं वेतन दोनशे पंच्याहत्तर टक्क्यांनी वाढवलं असल्याचं त्यांनी सांगितलं. आगामी होळी सणानिमित्त रेल्वे स्थानकावरील गर्दी नियंत्रणात ठेवण्यासाठी आणि प्रवाशांची विना अडथळा हालचाल सुनिश्चित करण्यासाठी मध्य रेल्वेनं प्लॅटफॉर्म तिकीट विक्रीवर तात्पुरती मर्यादा लागू केली आहे. ही मर्यादा आठ मार्च ते सोळा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत लागू राहील. तथापि ज्येष्ठ नागरिक, आजारी प्रवासी, लहान मुले, अशिक्षित प्रवासी आणि महिला प्रवासी ज्यांना स्वतःची काळजी घेणं शक्य नाही त्यांना प्लॅटफॉर्म तिकीट दिलं जाईल. रेल्वे प्रशासनानं घेतलेल्या या निर्णयाला सहकार्य करावं आणि अनावश्यक गर्दी टाळावी अशी विनंती प्रवाशांना करण्यात येत आहे. नागपूर मनपाच्या M I D C Hingna इथं स्थित हॉट मिक्स प्लांट अद्ययावत असून या कामाची मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांनी आज पाहणी केली. मनपाच्या हॉट मिक्स प्लांटमधील सर्व जुन्या मशिनरी बदलून नवीन मशिनरी लावण्यात येत असून पंचवीस ते तीस वर्षानंतर हॉट मिक्स प्लांट अद्ययावत करण्यात येत आहे. मार्च महिन्याच्या अंतिम आठवड्यापर्यंत सर्व कामं पूर्ण होतील. जिल्ह्यातील उमेदवारांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी जिल्हा कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्र, मॉडेल करिअर सेंटर तसंच लाईट हाऊस कम्युनिटी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं उद्या पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळाव्याचं आयोजन जिल्हा कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्र, नवीन प्रशासकीय इमारत क्रमांक दोन, दुसरा माळा, wing A, civil lines, Nagpur इथं सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत करण्यात आला आहे. प्रादेशिक हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार येत्या दोन दिवसात अकोला जिल्ह्यात उष्णतेची लाट येण्याची शक्यता असून आज विदर्भात सर्वात कमी तापमान ब्रह्मपुरी इथं सतरा पूर्णांक नऊ तर सर्वात अधिक तापमानाची नोंद अकोला इथं एकोणचाळीस पूर्णांक पाच अंश सेल्सिअस इतकी करण्यात आली. दरम्यान आजचे नागपूरचे कमाल तापमान सदतीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअस इतकं होतं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.